कोल्हापूरमध्ये अद्भुत चमत्कार. कोल्हापुरात पाण्यात दिसली एक अशी मूर्ती जी याआधी कधीच पाहिली नव्हती. एका मुलाने या मूर्तीचा व्हिडिओ टाकला, तो अक्षरशः करोडो लोकांनी पाहिला. 3 दिवसापूर्वी जेव्हा एक मुलगा ती मूर्ती पाहण्यासाठी गेला होता, तेव्हा ती मूर्ती सापडलीच नाही. त्याने खाली पाण्यात पाहिलं आणि वर पाहिल्यानंतर त्याच्या अंगावर काटा आला. त्या मुलाचा हा व्हिडिओ अक्षरशः सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. एक अशी विलक्षण मूर्ती की जी याआधी कधीच कुणी पाहिली नव्हती. पण जेव्हा या मुलाने त्या अद्भुत मूर्तीचा व्हिडिओ काढला, तेव्हा संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. मुलगा मोबाईल चालू करून दर्शन घ्यायला गेला होता, पण त्याला ती मूर्ती दिसलीच नाही. पण जेव्हा त्याने पाण्यात पाहिलं, तेव्हा त्याच्या अंगावर काटा आला. एक अशी वेगळीच मूर्ती की जिला 5 शरीर आणि फक्त एकच मुंडकं होतं. एक अत्यंत वेगळीच मूर्ती. ही कोणत्या देवाची होती, कुठून आणली होती, हे आता एक रहस्य बनलंय. साधारणपणे एक 20 वर्षाचा मुलगा ज्याने त्या मूर्तीचा व्हिडिओ काढला, तो व्हिडिओ काढण्याआधी त्याला माहिती नव्हतं की तो एका अद्भुत मूर्तीचा चमत्कार कॅमेऱ्यात कैद करत आहे. 3 दिवसापूर्वी त्या मुलाला एका व्यक्तीनं सांगितलं होतं, कोल्हापुरात एका ठिकाणी एक अतिशय वेगळीच मूर्ती आहे. तो मोबाईल घेऊन तिथं दर्शनासाठी गेला, पण तिथे गेल्यावर त्याला मूर्ती दिसलीच नाही. त्याने पाण्यात पाहिलं, नंतर वर छताकडे पाहिलं आणि त्याच्या अंगावर अक्षरशः काटा आला. तो व्हिडिओ त्यांनी इंस्टाग्रामवर टाकला आणि अक्षरशः करोडो लोकांनी त्या व्हिडिओला बघितलंय. मग ती कोणती अशी मूर्ती होती जी पाण्यात दिसली, जी पाहता क्षणी त्या मुलाच्या अंगावर काटा आला? त्या मूर्तीचं रहस्य नेमकं काय आहे? ती मूर्ती कोणत्या देवाची आहे, कुठून आणलेली आहे, ती तिथे कशी प्रकट झाली आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. कोल्हापूरमध्ये पाण्यात दिसली एक अतिशय अद्भुत मूर्ती, जिचा व्हिडिओ सोशल मीडियावर, इंटरनेटवर वादळासारखा व्हायरल झालाय. 3 दिवसापूर्वी कोल्हापुरात ही घटना घडली, जेव्हा एक 20 वर्षाचा तरुण एका ठिकाणी व्हिडिओ काढायला गेला होता. त्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी गेला होता, पण त्याने व्हिडिओ सुरू ठेवला होता. तो दर्शन घ्यायला गेला, पण त्याला मूर्ती दिसली नाही. त्याने पाण्यात पाहिलं, त्यानंतर वर पाहिल्यानंतर त्याच्या अंगावर अक्षरशः काटा आला. मग नेमकं ती मूर्ती अशी काय होती, ती इतकी अद्भुत कशी काय आहे? ती मूर्ती नेमकं तिथून कुठून आणली होती? ती फक्त पाण्यामध्येच कसं काय दिसते? वरती पाहिलं तर काय दिसतंय? त्याचं म्हणणं ऐकून नेमकं काय झालं? इंटरनेटवर हे एकदा आश्चर्याचं वातावरण कसं काय पसरलं? कोल्हापुरात हा चमत्कार नेमकं घडला कसा? याची सुरुवात झाली गणेश उत्सवामध्ये. गणेश उत्सव जवळपास संपत आला होता. गणेश उत्सव संपायला 2-3 दिवसच राहिले होते. साधारणपणे 3 ते 4 दिवसापूर्वी गणेश विसर्जन त्या ठिकाणी व्हायला 2 दिवसच उरले होते. त्यामुळे एक मुलगा जो कोल्हापुरातच राहत होता, तो कोल्हापूरमधल्या विविध ठिकाणचे गणेशांचे देखावे पाहण्यासाठी फिरत होता. तो कोल्हापूरच्या विविध गणेश मंडळांच्या ठिकाणी भेटी देत होता. त्याला विविध ठिकाणी जाऊन कोल्हापूरमध्ये जे मूर्तींचे जे गणेश उत्सवांचे जे हे आहेत, देखावे आहेत, ते त्याला बघायचे होते. त्याने एक दिवस ठरवलं की आपण सगळे गणपती मंडळ पाहून घेऊयात.
तो फिरत फिरत प्रत्येक गणेश मंडळ पाहत होता, पण तेवढ्यात त्याला समजलं की कोल्हापूरमध्ये एक अशी मूर्ती आहे, एक अशी मूर्ती सापडली की जी आधी कुणीच पाहिलेली नाही. तो आता त्या ठिकाणी दर्शन घ्यायला जाणार होता. तो तिथे व्हिडिओ देखील काढणार होता, पण त्याला माहिती नव्हतं की तो असं काहीतरी पाहणार आहे, तो व्हिडिओ असं काहीतरी दाखवणार आहे की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू होणार आहे. त्याला कल्पना नव्हती. तो सुरुवातीला एका गणेश मंडळात गेला. फिरता फिरता 2 गणेश मंडळ, 3 गणेश मंडळ, प्रत्येक ठिकाणचे देखावे तो पाहत होता. शेवटी तो एका गणेश मंडळाजवळ आला. तेव्हा त्याला कोणतरी सांगितलं की एक मूर्ती आहे, ही मूर्ती याआधी कुणीच पाहिली नाही, कोल्हापूरमध्ये ही मूर्ती पहिल्यांदाच आलेली आहे. तो दर्शनाला जाणार होता, पण त्याला ती मूर्ती दिसली नाही. ती दिसली पाण्यामध्ये, पण वरती पाहून अक्षरशः त्याच्या अंगावर काटा येणार होता. कल्पना त्याला नव्हती की त्या संपूर्ण देशामध्ये वादळ येणार होतं. त्या व्हिडिओमध्ये तो मंडळ फिरत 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 कोल्हापूरमधले असंख्य गणेश मंडळाचे प्रत्येक देखावे तो पाहत होता आणि अखेर तो त्या मूर्तीजवळच्या गणेश मंडळाजवळ आला. त्याने पाहिलं की तिथे प्रचंड गर्दी आहे. आता गर्दी होती, एक गणेश मंडळ होतं. एक गणेश मंडळासमोर तो उभे राहिला. उभे राहिल्यानंतर त्याने तिथेच मोबाईल शूटिंग चालू केली. मोबाईल शूटिंग चालू केल्यानंतर त्याने सगळ्यात आधी त्याच्या तोंडातून एक वाक्य निघलं की मी कोल्हापूरमध्ये एक अशी मूर्ती आहे की प्रेक्षकांना तो सांगत होता की कोल्हापूरमध्ये एक अशी मूर्ती आहे जी तुम्ही आधी कधीच पाहिली नसेल, अशी सुरुवात त्याने केली. त्यानंतर तो म्हणाला, मी दर्शन घ्यायला आलो पण मूर्ती दिसली नाही, मूर्ती दिसली नाही, मी पाण्यात पाहिलं, पाण्यातून जेव्हा वरती छताकडे पाहिलं तर माझ्या अंगावर काटा आला, अशी सुरुवात त्याने त्या व्हिडिओमध्ये केली. आता हळूहळू तो पुढे त्या ठिकाणी जाणार होता. त्या गणेश मंडळाच्या त्यांनी गणपतीचं दर्शन घेतलं आणि गणपतीच्या मूर्तीच्या पाठीमागे त्या मंडळाने एक देखावा सादर केला होता. तो देखावा सादर केला होता. त्या देखाव्यामध्ये एक छोटीशी विहिरीसारखा हौद त्यांनी बनवला होता आणि त्या हौदाच्या पाण्यामध्ये ती रहस्यमय मूर्ती त्या ठिकाणी दिसत होती. आता तो त्या ठिकाणी तिथे गेला, मोबाईल सुरू होता, त्याने ती मूर्ती लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न केला. त्या पाण्यामध्ये फारसं दिसत नव्हतं, पण त्याने लक्षपूर्वक पाहिलं तर त्या मूर्तीला 5 शरीरं होते, 2 हात होते आणि फक्त एकच मुंडकं होतं, एकच चेहरा होता. आता ती मूर्ती पाहून तो हादरला. ती मूर्ती अत्यंत वेगळी दिसत होती. आता त्याला वाटलं ही मूर्तीचं प्रतिबिंब आहे, मग खरी मूर्ती कुठे आहे असं म्हणून त्याने वरती छताकडे पाहिलं तर छतावर अगदी तशीच मूर्ती कोरलेली होती. अक्षरशः तेच 5 शरीर असणारी मूर्ती, जिला 2 हात पण एकच मुंडकं होतं. आता त्याने गणेश मंडळामध्ये चौकशी केली की ही नेमकं मूर्ती काय आहे. आता हा व्हिडिओ अत्यंत वादळासारखा व्हायरल झाला. मग नेमकं ही कोणत्या देवाची मूर्ती आहे, ही मूर्तीची संकल्पना त्या मंडळाने कुठून घेतली, ही मूर्ती नेमकं काय आहे याची माहिती त्या मुलाने घेतली आणि त्यानंतर त्या मूर्तीचं खरं गुपित उघड झालं. ती मूर्ती नेमकं कोणती होती, म्हणजे 5 शरीर आणि एकच मुंडकं आणि 2 हात, कोणत्या देवाची मूर्ती आहे, कोणत्या देवाचा असा अवतार होता. त्याने आता इथून पुढे शोधायला सुरुवात केली. पण जेव्हा ते सापडलं, 11व्या त्या 12व्या शतकामध्ये याचा इतिहास सापडला आणि जो इतिहास जाणून संपूर्ण देशामध्ये एकच आश्चर्याचं वातावरण निर्माण झालं. आता एक अशा मूर्तीचा शोध घ्यायला त्यांनी सुरुवात केला की त्याचा व्हिडिओ तर सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. पण का झाला? कारण की त्याने रहस्य उलगडलं होतं. एक असं रहस्य की त्या एका अगदी अविश्वसनीय मूर्तीचं रहस्य होतं. त्याने शोधायला सुरुवात केली. सांगली जिल्ह्यामध्ये कुंडल नावाचं एक लहानसं गाव होतं. तिथे प्राचीन हरिहरेश्वर मंदिरात एक अशीच कलाकृती आहे अशी त्याला माहिती मिळाली, जी केवळ भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये एकमेव मूर्ती आहे. कल्पना करा, एका शिळेवर कोरलेली एक मूर्ती, तिचं रूप साधं नाही. या मूर्तीला पाच शरीर आहे, पण एकच मस्तक किंवा एकच मुंडका आहे. हे कसं शक्य आहे? 11व्या शतकातील कारागिरांनी असं शिल्प कसं घडवलं असेल? या पाच शरीरामागे आणि एका मस्तकामध्ये कोणतं गूढ लढलेलं आहे? या प्रवासामध्ये त्यांनी महत्वाची माहिती उलगडली. तर हे मंदिर होतं कुंडल, सांगली जिल्ह्यातील कुंडल नावाच्या एका गावामध्ये श्री हरिहरेश्वर एक अद्भुत रहस्य होतं. सांगली जिल्ह्यातील एक ऐतिहासिक गाव कुंडल हे प्रसिद्ध आहे. इथली जमीन अनेक रहस्य पोटात घेऊन दडलेली आहे. तर साधारणपणे 6 वर्षापूर्वी इथे रांगणाऱ्या श्रीकृष्णाची एक मूर्ती त्या ठिकाणी सापडली. इथे बालकृष्ण नाही तर 5 बाळकृष्ण आहे असं त्यामध्ये भासतं. हे एक प्रकारचं 3D animation आहे. हे 11व्या शतकातले एक 3D animation सारखी मूर्ती आहे. यामध्ये 5 शरीर आणि त्या 5 शरीराला जोडला न केवळ एक मस्तक आहे. या शिल्पातली सर्वात अद्भुत गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्याही कोनातून जरी पाहिलं तर तुम्हाला वाटेल एकच मस्तक त्या प्रत्येक शरीराशी जोडलेलं आहे. लक्षात घ्या, 5 शरीर जरी असले तरी तुम्ही कोणत्याही कोपऱ्यातून जरी या मूर्तीला पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला प्रत्येक शरीराला ते जे आहे ते मस्तक जोडलेलं दिसणार आहे. एकाच फ्रेममध्ये 5 वेगवेगळे क्षण गोठून ठेवले आहेत. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर हे एक प्रकारचं 3D animation आहे. विचार करा, आजच्या काळातली सारखी उपकरणं त्यावेळेस नव्हती ना संगणक होतं. केवळ छन्नी हातोड्याच्या साहाय्यानं प्रकाशांच्या आणि सावल्याचा इतका अचूक अभ्यास करून ही निर्मिती कशी केली असेल? एक अद्वितीय शिल्पाचा अर्थ त्यांनी शोधायचा प्रयत्न केला. काही अभ्यासकांच्या मते ही मूर्ती म्हणजे आधुनिक विज्ञानाला लाजवेल असं कोड आहे. यातील श्रीकृष्णाच्या पाचही मुद्रा या गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत. ज्या काळात सोनोग्राफी किंवा तत्सम तंत्रज्ञान अस्तित्वात नव्हतं त्या काळात गर्भातील बाळाच्या अवस्थांचा इतका सखोल अभ्यास भारतीय लोकांनी कसा केला असेल? हे शिल्प म्हणजे पूर्वजांच्या प्रखर वैद्यकीय ज्ञानाचा पुरावा आहे का? दुसरे लोक म्हणतात, दुसरा सिद्धांत असं सांगतो की प्राचीन भारतीय संस्कृतीनुसार हे संपूर्ण ब्रह्मांड 5 मूलभूत तत्वांना बनलं आहे. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश याला आपण पंचमहाभूत म्हणतो. या सिद्धांतानुसार प्रत्येक शरीर हे प्रत्येक महाभूताचं प्रतीक आहे असं मानलं जातं. तिसरा सिद्धांत असं समजला, एका वेगळ्याच विश्वात हा तिसरा सिद्धांत घेऊन जातो, तो म्हणजे मल्लयुद्ध. मल्लयुद्ध ही केवळ एक लढण्याची कला नाही तर एक गौरवशाली भारतीय परंपरा आहे, ज्यात शारीरिक ताकदीसोबत मानसिक आणि आध्यात्मिक मूल्यांना तितकंच महत्त्व आहे. या शिल्पातील प्रत्येक शरीराची वास्तववादी आणि तपशीलवार शरीरयष्टी पाहिली तर ती मल्लयुद्धातील पैलवानांची आठवण करून देते. श्रीकृष्णाच्या या 5 वेगवेगळ्या मुद्रा मल्लयुद्धातील डावपेच किंवा आसनांचं प्रतिनिधित्व करतात. बाळकृष्णाच्या रूपातील हे शिल्प म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक सामर्थ्याचा संगम तर नाही ना? ही कलाकृती गौरवशाली परंपरेचा एक करायला सलाम असू शकतो.
कोल्हापुरातील एका गणेश मंडळामध्ये ही मूर्ती साकारण्यात आली होती. त्या व्हिडिओ त्या त्या याचा व्हिडिओ जो आहे तो अक्षरशः व्हायरल झालेला आहे. त्या इथे माहिती घेतल्यानंतर तिथे असं लक्षात आलं की ही जी मूर्ती आहे ही श्रीकृष्णाचं एक वेगळ्याच रूपाची मूर्ती आहे, जी कुंडल या सांगली जिल्ह्यातल्या गावातून त्या ठिकाणी त्यांनी तिथून प्रेरणा घेऊन ती तिथे साकारली होती आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला या एका व्हिडिओमुळे या मूर्तीची माहिती झाली. आणि ज्या जुन्या काळातलं जे वैज्ञानिक तत्त्वज्ञान आहे, त्या काळातलं जे ज्ञान आहे, कलाकुसर आहे, ती जगासमोर आणण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आज जरी आपण तंत्रज्ञानाच्या जगात वापरतो, पण हजारो वर्षापूर्वी कोणत्याही तंत्रज्ञानाशिवाय केवळ श्रद्धेच्या, अभ्यासाच्या आणि प्रतिभेच्या जोरावर काय काय चमत्कार घडवलेले आहे याचं उत्तम उदाहरण या मूर्तीच्या माध्यमातून आपल्याला दिसलेलं आहे. पुढल्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या प्राचीन मंदिराला भेट द्याल तेव्हा केवळ तिथे एक दगड म्हणून पाहू नका, त्या दगडामागच्या कथा ऐकण्याचा प्रयत्न करा, कारण प्रत्येक दगडात एक रहस्य दडलेलं आहे जे तुमच्या बोलण्याची वाट पाहत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.